जुनाट या वाड्यामध्ये, खरीच आहे बाहुली ऐकले सदा असेच, कधी न कोणी पाहिली. लांब केस काळे भोर, गाल लाल लाल गोल कोणी म्हणे डोळे मोठे, कोणी म्हणे डोळे खोल प्रत्येकाची वेगळीच कल्पना मनातली जुनाट या वाड्यामध्ये, खरीच आहे बाहुली. आई वडील भाऊ ठेवत तिला लाडावून वर्षे अनेक झालीत त्यांना आता जाऊन रूसून ती लपलेली, इथेच मागे राहिली जुनाट या वाड्यामध्ये, खरीच आहे बाहुली. पहाटेस कानी येते मंजुळशी गुणगुण सायंकाळी पळापळ पैंजणांची रुणझुण लपंडाव खेळात जणू एकलीच रमली जुनाट या वाड्यामध्ये, खरीच आहे बाहुली. बागेतल्या मातीमध्ये तळपाय ठसे ठसे झाडांखाली फुलांमध्ये बागडले कोणी जसे उच्छ्वास दिसे परी, कधी न दिसे सावली जुनाट या वाड्यामध्ये, खरीच आहे बाहुली. दिवे नाचत खिडकीत, कोळी जाळ्यात वर खाली वाघुळांची वावटळ, पुढे मागे फेऱ्या घाली ठाऊक नाही भीती तिला, कशी कधी न वाटली जुनाट या वाड्यामध्ये, खरीच आहे बाहुली. कोणी जावे धीर करून भेटायला तिच्याशी कंटाळली असेल ती बोलून खेळून स्वतःशी वाट आपली दररोज असेल तिने पाहिली जुनाट या वाड्यामध्ये, खरीच आहे बाहुली. जुनाट या वाड्यामध्ये, खरीच आहे बाहुली ऐकले सदा असेच, कधी न कोणी पाहिली जुनाट या वाड्यामध्ये, खरीच आहे बाहुली. जुनाट या वाड्यामध्ये, खरीच आहे बाहुली.